हाय, हॅलो, नमस्कार. मनालीज फूड फॉर सोलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत.
मरो मनोज जरांगे पाटील. भावाचा भावा ऐका तोय मित्राची गोष्ट.
या भीमथडी जत्रेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे भरणारा खाद्य महोत्सव, आणि तो साधासुद्धा नाही बरं का, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारे mahilabachatgat आपल्या खास लोकल गावरान चवीचे अस्सल महाराष्ट्रीयन मराठमोळे पदार्थ खास आपल्याला अगदी ताजे ताजे आपल्यासमोर करून देतात. कित्येक पारंपरिक खेळसुद्धा इथं आवर्जून बघायला मिळतात आणि इतकी गंमत येते म्हणून सांगू.
बायकोच्या गोष्टी नवरा ऐकातो, बायकोनं सांगावं नवऱ्याने ऐकावं का? एवढं तुम्ही सांगा तो.
या भीमथडी जत्रेत इतके सुंदर सुंदर स्टॉल्स, तास दोन तास चांगले पालथे घातल्यावर आता मात्र पोटातले कावळे चांगलेच ओरडायला लागतात. पण स्टॉल संपून आपण बाहेर येतो तोच जिकडे तिकडे खाद्यपदार्थांचे मस्त सुगंध दरवळायला लागतात. पण पिझ्झा, पास्ता, बर्गर असलं फॅन्सी फूड नाही बरं का. इथं तुम्हाला मिळेल खास गावरान अगदी अस्सल चवीचं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातलं त्या त्या प्रांतातलं फेमस असं गावरान चवीचं फूड. आणि यात पुणेकरांचे अतिशय आवडते उकडीचे मोदक अगदी आवर्जून बघायला मिळतात. तांदळाच्या उकडीत पटापट सारण भरून या इतक्या सराईतपणे हे सगळे मोदक करतात की अगदी बघत राहावं. चमचमीत वासवडी, भाजणीची थालपीठं, बाजरीची भाकरी आणि खानदेशी वांग्याचं खास भरीत असे एक ना अनेक कित्येक पदार्थ बघायला मिळतात. यावेळेस कोकण स्पेशल तांदळाचे घावणेसुद्धा होते. अगदी गरमागरम तांदळाचं घावण, खोबऱ्याची चटणी आणि बरोबर बटाट्याची भाजी. अजून एक खास पदार्थ होता, तोही अगदी पारंपरिक, तो म्हणजे नागपुरी मटका रोटी. कित्येक तास तिंबून वारंवार आपटून अगदी लवचिक केलेल्या गव्हाच्या पिठाची मटका रोटी आपल्या डोशालाही मागं पाडेल एवढी पातळ आणि ट्रान्सपरंट. नेहमीच्या खोबरा गुळाच्या सारणाबरोबरच स्ट्रॉबेरी, मँगो, अगदी चॉकलेटचे मोदकसुद्धा या बायका इतक्या सराईतपणे करत होत्या की बघूनच तोंडाला पाणी सुटत होतं.
आणि जिकडे तिकडे खमंग थालीपीठांचे स्टॉल तर होतेच. मस्त भाजणीची थालीपीठं, बरोबर लोण्याचा गोळा, गारेगार दही आणि मस्त चमचमीत अशी मटकीची उसळ, बरोबर गरमागरम कुरकुरीत आणि खुसखुशीत कांद्याचे भजी, अळूची वडी आणि कोथिंबिरीची वडीसुद्धा. अजून एक असाच पारंपरिक पदार्थ बघायला मिळाला तो म्हणजे खापरावरची पुरणपोळी किंवा खानदेशी मांड. खरं तर पुरणपोळीचाच एक प्रकार, पण अगदी सरावलेल्या हातांना जमेल इतका अवघड. साधी पुरणपोळी करताना आपल्याला नाकीनऊ येतात, हा प्रकार म्हणजे त्याचा बाप होता. मैद्याच्या दोन पाऱ्यात हरभऱ्याच्या डाळीचं पुरण भरून आधी ताटा एवढं लाटून मग हातावर रुमाली रोटी जशी करतात त्याच पद्धतीनं मोठी मोठी करत अगदी मोठी परातभर होईल एवढी पुरणपोळी, आणि मग ती खापरावर छान खमंग भाजून तुपाबरोबर आणि आपण जशी पुरणपोळीबरोबर आमटी खातो तशाच कटाच्या आमटीबरोबरही खायची, पण दिसायला अगदी सुंदर. या मोठ्याला अंगणात मस्त चुली, त्याच्यावर तांब्याच्या डेचक्या आणि त्या डेचक्यात रटरटणारी खपली गव्हाची खीर, गूळ आणि तूप या सगळ्याचा जो काही सुगंध दरवळत होता की बघून सुद्धा तोंडाला पाणी सुटत होतं. हे सगळं असल्यावर खास हिवाळी हुरडा थोडाच मागं राहील. मस्त गरमागरम हुरडा, बरोबर शेंगदाण्याची आणि लसणाची चटणी आणि थोडासा गूळ. या पिझ्झा पास्त्याच्या जमान्यात या पारंपरिक पदार्थांची कित्येकशी नावंही मुलांना माहीत नसतात. त्या खाद्य महोत्सवाच्या निमित्तानं मुलं ही पदार्थ चाखतात, त्यांची चव त्यांना आवडते आणि महाराष्ट्रातल्या खेडोपाड्यातल्या पारंपरिक पदार्थांची त्यांना ओळख होते. ही किती मोठी गोष्ट आहे. या खाद्य महोत्सवामुळेच आपल्या मुलांना लोककला, आपली संस्कृती, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीचीही अगदी जवळून ओळख होते.
खाता खाता मनोरंजन करायला पारंपरिक खेळ हे असतातच. हा खेळ भीमथडी जत्रेत दरवर्षी आवर्जून पाहावयास मिळतो. सॉर्ट आउट डमशेरात.
मराठा आरक्षण मरो, मनोज जरांगे पाटील.
असे मस्त खेळ, गाणी, नाच बघत कधी दिवस मावळतो कळत नाही. मनात असंख्य आठवणी, जिभेवर रेंगाळणारी चव आणि आपल्या संस्कृतीशी झालेली ओळख हा सगळा आनंद हृदयात घेऊनच आपण परतीच्या वाटेस निघतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये अवश्य कळवा.